नमस्कार मैत्रिणींनो, कसे आहात? तर ज्योती किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. कधी जेवणाचा कंटाळा आला असेल तर एकदम सोप्या पद्धतीत अंडा राईस करा. ह्या पद्धतीत नक्की तुम्हाला आवडेल. तर तुम्ही आधी काय करा, एका बाजूला गॅसवर अंडी उकळायला ठेवा. हे जे मी तांदूळ घेतले हे पण घरातलेच आहेत. जिरा राईस घरात माझ्याकडे जे रे रोज अवेलेबल आहे असतात, यूज करते मी, तेच आहेत. याला काय मी बिर्याणी राईस यूज नाही केलेला आहे. ते चांगले स्वच्छ धुवून त्याला दोन तीन वेळा स्वच्छ धुवायचं आणि साईडला ठेवून द्यायचं दहा मिनिटासाठी. एका बाजूला मी मोठा असा कांदा घेतलेला आहे, दोन, ते उभे चिरून घेतले. आता ही जी पेस्ट करते त्याला मी एक टोमॅटो, थोडीशी कोथिंबीर आणि दोन मिरच्या घेतल्या. टोमॅटोही महाग झाला आहे, कोथिंबीरही महाग झाली, तर थोडं थोडं यूज केलेलं आहे. तर एका बाजूला गॅसवर कढई ठेवून त्याच्यामध्ये तीन चार चमचे तेल घातलेलं आहे आणि खडा मसाला, थोडासा कढीपत्ता घालायचा आहे आणि व्यवस्थित असं परतून घ्यायचं आहे. आता झालेलं आहे व्यवस्थित परतून. आता ह्याच्यामध्ये मी जे कांदे उभे चिरलेले आहेत तर ते घातलेले. कांदे सोनेरी रंग येईपर्यंत चांगले असे बिर्याणीमध्ये घालताना कसं सोनेरी रंग आणतो तसा तो परतून घ्यायचा आहे. आता जर असा व्हिडिओ डिलीट झाला आहे तो मी सांगते तुम्हाला काय टाकलं आहे. तर दोन चमचे आलं लसूणची पेस्ट घातलेली आहे, ती व्यवस्थित परतून घ्यायची आणि जी मिक्सरमधून मगाशी पेस्ट काढली होती ती घालायची टोमॅटोची आणि व्यवस्थित तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं. ह्याच्यामध्ये जे मसाले घातले ते दोन चमचे काश्मीरी मिरची पावडर आणि दोन चमचे गरम मसाला घातलेला आहे, चवीनुसार मीठ घातलेलं आहे. ते व्यवस्थित परतून झाल्यानंतर ह्याच्यामध्ये तीन चमचे दही घेतली आहे, ती व्यवस्थित फेटून घ्यायची आधी वाटीमध्ये आणि मग त्याच्यात घालायची. तर आता बघा रंग एकदम सुंदर आलेला आहे. तर व्यवस्थित परतून झाल्यानंतर एका साईडला मी वाटीमध्ये एक अंड घेतलेलं आहे आणि ते चांगलं असं फेटून घेऊन त्याच्यात घालून त्या ग्रेव्हीमध्ये घालायचं आहे आणि व्यवस्थित असं परतून घ्यायचं आहे. बघा मस्त असं परतून झालेलं आहे. आता याच्यात मी थोडीशी कोथिंबीर घालते. कोथिंबीर महाग झाली आहे तरी पण मी बिर्याणी आहे ना, मग थोडी कोथिंबीर पाहिजे त्याला, कारण ह्याला मी पुदिना वगैरे यूज नाही केलेला आहे. तर आता तांदूळ जे भिजत ठेवले होते ते मी घातले आहे. दीड वाटी तांदूळ आहेत हे. आता ह्याचं तुम्हाला प्रमाणही सांगते. दीड वाटीला तुम्ही तीन वाटी तां पाणी घ्या, म्हणजे हा भात तुमचा चिकट होणार नाही. आता ह्याच्यामध्ये थोडंसं मीठ घातलं आहे, मीठ जरा कमी होतं, तुम्ही चव बघून नंतर मीठ घाला. आता हे मी झाकण लावून पहिलं फास्ट गॅस केलेला आहे, पाच मिनटात, पाच म्हणजे दोन मिनटांनी ठेवायचा आणि मग कमी करायचा आहे. आता एका बाजूला तेल ठेवून हे जे अंडी उकळलेली होती त्याला थोडे थोडेसं मी कट केलेलं आहे आणि ह्याच्यामध्ये मीठ, थोडासा मसाला किंचित आणि थोडासा गरम मसाला घालून हे व्यवस्थित असं परतून घ्यायचं आहे.
व्यवस्थित छानपैकी परतून घ्यायचं आहे. जेवणाचा कधी कंटाळा आला असेल तुम्ही ह्या पद्धतीत नक्की करू पहा. एकदम कमी साहित्य आहे, काही मी एक्स्ट्रा वापरले नाही, जे घरात असतात त्याच वस्तूंनी केलेलं आहे मी. तर बघा, आणि काय झालं आहे माहिती, नंतर मी थोडं उकळल्यानंतर तर आता मी याच्यात अंडी घातलेली आहे, आधी मी घातला नाही. बघा पाणीच एवढं आटलेलं आहे व्यवस्थित. तर आता मी झाकण लावून बारीक गॅसवर बघा असं एकदम सडसडीत असा भात झालेला आहे, काहीही चिकट नाही आणि एकदम खायलाही सुंदर आहे तो भात. तर तुम्ही ना नक्की या पद्धतीत करून पहा, कारण ह्याच्यात मी जास्त काही साहित्य वापरले नाही. तर हे जे साहित्य वापरले हे तुमच्याकडे घरात असणारच, तर काही गरज नाही बाजारातून हे आणा ते आणा. तर सोप्या पद्धतीत मी करून दाखवलेलं आहे तुम्हाला. नेक्स्ट आम्हाला तुम्हाला मी अंडा बिर्याणी कुकरमध्ये दाखवते, एकदम सोप्या पद्धतीत ती पण. तर ह्या पद्धतीत तुम्ही पहिला अंडा राईस करून पहा, तुम्हाला नक्की. आणि टेस्ट तर बोलूच नका, एक नंबर टेस्ट झालेली आहे, आमच्या घरात सगळ्यांना आवडलेला आहे हा राईस.
तर माझा पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. असेच माझे व्हिडिओ पाहत राहा.